चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत. आपण antonyms बघतोय, पार्ट 5 आहे. Abhyas Katta नावाचं ऍप्लिकेशन आहे आणि सगळ्यांना माहीत आहे की इंग्लिशमध्ये vocabला किती महत्व आलेलं आहे. तुम्ही आता ग्रामसेवकचे पेपर बघितले असेल तर तुम्हाला याचं म्हणजे अंदाज येईल, यात काही शंका नाही. मित्रांनो, जागतिक योग दिन आज आहे, सर्वांना शुभेच्छा. आज ज्या ज्या मित्रांचे ग्रामसेवक भरतीचे पेपर आहेत, ज्यांचे पोलीसचे ग्राउंड्स आहेत, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा. सुरुवात करूया. चला, योग दिन आहे, मी सुद्धा मस्त सकाळी गेलो 6 वाजता, मस्त योगाभ्यास करून आलेलो आहे. योगाभ्यास करून जेवण वगैरे करून लेक्चर घेतोय आणि आता ऑफिसला जायचंय. चला सुरुवात करतोय. पहिला या ठिकाणचा प्रश्न तुमच्या समोर होता. प्रश्न काय होता बघा, antonyms आपण बघतोय. प्रश्न असा होता, choose the incorrect antonym from the following. Incorrect म्हणजे तुम्हाला काय दिलं होतं बघा, ऍडव्हान्टेजचं दिलं होतं डिसएडव्हान्टेज. बरोबर वाटतंय का सांगा बरं? लिहित चाला, मुद्दे नोट डाऊन करा. डिसएडव्हान्टेज. आपल्याला ना आरामात जायचंय पण सातत्याने पुढे जायचंय, सातत्याने पुढे जायचंय. येस, राजेंद्र भाऊ सोनेरी महल इथे आलो होतो विद्यापीठात. भारी वातावरण आहे तिकडे. सायकलिंगचा ग्रुप आहे आमचा, त्यांच्यासोबत जरा ट्रेनर होते एक आमचे. ब्लंट साठी डिसब्लंट असं लिहिलंय बघा. ब्लंट, ब्लंटचा विरुद्धार्थी शब्द काय? डिसब्लंट नाही, मग कोणता? बघा, इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढे दिला होता तुम्हाला बिलीफ. बिलीफचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. बिलीफचा डिसबिलीफ होतो. बघा, हा डिस लावायचा, डिसबिलीफ, डिसबिलीफ, बिलीफचा बिलीफ म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, विश्वास, अविश्वास. आणि ब्राईटचा काय होणार? ब्राईटचा होणार डल. 3 2 6 शब्द या ठिकाणी होता आहे. आणि आम्हाला करत जायचे. पुढे आम्ही जातोय. रिड्यूस, रिड्यूस सगळ्यांना माहिती, रिड्यूस म्हणजे काय? कमी करणे. मग रिड्यूसचा अर्थ काय होईल, विरुद्धार्थी शब्द काय येईल? ऑप्शन तुमच्या समोर काय होते माहिती? ऑब्टेन, डिपेन, कल्टिवेट, एनहान्स. बघा आता पहिला ऑप्शन ऑब्टेनचा अर्थ मला वाटतं तुम्हाला माहित असला पाहिजे. एखादी गोष्ट तुम्ही मिळवताय त्याला ऑब्टेन म्हणतो. डीपन म्हणजे काय येईल? डीपन, डीप तर माहिती आहे तुम्हाला. डीप, डीप म्हणजे खोल, डीपन म्हणजे अधिक खोल जाणे, खोलात जाणे. कल्टिवेट म्हणजे कल्टिवेट शेती करणे, मशागत करणे, कल्टिवेट.
आणि त्याच्यानंतर पुढे जे होतं एनहान्स, बघा बरं, एनहान्स हे जे रिड्यूस आहे याचा विरुद्धार्थी शब्द आहे एनहान्स. इंटरेस्टिंग आहे, जमलं पाहिजे. सगळ्या शब्दांचे अर्थही मी सांगतोय, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहित चाला, ज्यांना माहित आहे त्यांनी डोक्यात साठवत चाला. पुढे जातोय मी. तुमच्या समोर विरुद्धार्थी शब्द अबोव, अरायवल आणि ब्युटिफुल, या तिघांचे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगता आले पाहिजे. मला वाटतं इथे ऑप्शनची गरज नाही तुम्हाला. किती जण सांगणार? अबोवचा बिलो सोपा आहे. अरायवल म्हणजे काय? पोहोचणे. आणि मग त्याचा विरुद्धार्थी डिपार्चर, डिपार्च. हे सगळे प्रश्न आहे ना combine group B, group C, काही राज्यसेवेला, काही सरळ सेवेच्या एक्झामला आलेले प्रश्न आहे. तुम्हाला कोणत्या परीक्षांना आलेलेच प्रश्न आहे. माझ्याकडे मी त्या सगळी प्रश्न एकत्र संग्रहित केलेले आहेत आणि ते तुमच्या समोर घेऊन येतोय. ओके, त्यानंतर नॉलेज दिलं होतं, नॉलेजचं ॲक्नॉलेज दिलं होतं यांनी, जे चुकीचं होतं. नॉलेज आहे, ज्ञान आहे, त्याचा विरुद्धार्थी शब्द काय येईल आता तेवढा तुम्ही सांगायचं आहे. बघूया किती जणांना जमतं. आणि त्याच्यानंतर ब्युटिफुलचं आगली येतं, आगली, कुरूप. ओके, लक्षात ठेवा. पुढे जातोय. लॉयल, सोपा सोपा शब्द. लॉयल म्हणजे काय? लॉयल म्हणजे प्रामाणिक. मग ऑप्शन मध्ये होतं एक अनऑफिशियल. आता अनऑफिशियलचा अर्थ काय होईल? अनऑफिशियल म्हणजे अनधिकृत म्हणूया आपण त्याला. रेबिलियस नावाचा एक शब्द होता, रिबिलियस. रिबिलियस हे मुद्दा मी मुद्दा मी टाईप नाही करते कारण मलाही लिहायचंय, तुम्हालाही थोडंसं त्याच्यात वेळ भेटणार आहे, तुम्हाला स्पेलिंगचं वगैरे त्या ठिकाणी नॉलेज येईल. सगळं टाईप करून आणायचं काही अर्थ नाही त्याला. थोडंसं घेऊ ना मेहनत आपण थोडं. ते मी लिहिताना तुमचं लक्ष जातं तोपर्यंत काही जण लिहूनही घेतात. मुद्दा मी टाईप नाही करत, ऑप्शन टाईप करून घेता आले असते. रिबिलियस म्हणजे काय? बंडखोर, बंडखोर, बंडखोरी करणारा. त्याच्यानंतर केअर फ्री आणि केअरलेस असे दोन शब्द होते. आपलं उत्तर इथे केअर फ्री की केअरलेस. बघा, लॉयल म्हणजे काय? लॉयल म्हणजे इमानदार, आणि मग त्याचा विरुद्धार्थी जो आहे ना तो बंडखोर आहे. उत्तर इथे नाही इथे. एखादा प्रामाणिक आहे आणि मग एखादा रिबिलियस आहे. ते आता खासदारकीचे आमदारकीचे फॉर्म भरताना एखादा बंडखोरी करतो, नाही जमत आपल्याला हे, आपल्याला हे जमत नाही, मग ते त्याला रिबेलियस असं आम्ही म्हणतोय. पुढचा प्रश्न आहे एनलायटन. बघा बरं, एनलायटन, एनलायटनचा विरुद्धार्थी शब्द काय? स्पेलिंगकडे लक्ष देत चला, फार जास्त अवघड म्हणले नाहीये, सोपे प्रश्न आहे, पण हे सोपेच तर गेम करतात ना.
का इंग्लिशचे प्रश्न बऱ्यापैकी सोपे होतात असे विद्यार्थी मित्र सांगतायत ग्रामसेवक भरतीला तरी, पण कोणी ज्यांनी अभ्यास केला त्यांना सोपे ना, ज्यांनी अभ्यासच नाही केला सोपे काय ना अवघड काय. अनलोड नावाचा एक ऑप्शन होता याच्यामध्ये, अनलोड. चला किती जण सांगतायत अनलोड म्हणजे काय? अनलोड म्हणजे माल उतरवणे, लोडिंग करणे, विरुद्धार्थी अनलोड. मिसिफाय, बघा मिसिफाय, मिसिफाय म्हणजे काय? एखादा गोंधळात पडतोय, त्याची मती गुंग होते, तो मिसिफाय आहे. स्ट्राईक, स्ट्राईक म्हणजे काय? आपण बघतोय सध्या स्ट्राईकवर स्ट्राईक चालतात, संप चालतात, स्ट्राईक. आणि त्याच्यानंतर एमिट, एमिट म्हणजे काय? एमिट, एमिट म्हणजे बाहेर टाकणे. मग विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी तुमच्या समोर आहे. तुम्हाला एनलायटन म्हणजे एखाद्याला काहीतरी सुशिक्षित करतोय आपण, काहीतरी माहिती देतोय आणि एखाद्याला अंधारात ठेवतोय, त्या अंधारात ठेवणं म्हणजे मिसिफाय. एनलायटनचा विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवा, थोडासा अटकेल पण लक्षात ठेवावा असा आहे, लक्षात ठेवता येईल असा आहे. बघूया किती जणांच्या लक्षात राहतो. पुढे मी जातोय. मी तुमचे जवळपास या ठिकाणी हे जे विरुद्धार्थी शब्द आहे जवळपास एक 300 शब्द मी तुमचे घेणार आहे. किती? 300. मग ते 300 गुणिले त्याचे ऑप्शन वगैरे असे 1000 शब्दाच्या पुढे शब्द आपले जाणार आहे. फक्त जे प्रामाणिकपणे लेक्चर करतील, ॲपवर जाऊन सगळे लेक्चर बघतील, त्यांचं काही चुकत नाही, एवढी मला खात्री आहे. फक्त प्रामाणिक विद्यार्थ्यांसाठीच हा कार्यक्रम आहे. हौशी नवशी गवशी पोकळ गप्पा आवडणारे त्यांच्यासाठी हे नाहीये, आधीच सांगतोय. नाहीतर तुम्ही म्हणाल फक्त सर हसवलं पाहिजे, मोकार फेकल्या पाहिजे, इकडच्या तिकडच्या पांचट गप्पा मारल्या पाहिजे, आम्हाला ते भारी वाटतं, तर त्याच्यातून काही भेटत नाही ना. हा, तसे मास्तर आहेत काही, अभ्यासाचं काहीच नाही आणि इतरच बडबड करणारे, आपल्याला ते नाही आवडत. ओके, गर्दी कमी पण दर्दी लोक आपल्याला पाहिजे आणि मी ते लोक घडवतोय. डेफिनाइट, डेफिनाइट म्हणजे काय? आर्टिकलमध्ये एक प्रकार असतो डेफिनाइट आर्टिकल. डेफिनाइट म्हणजे निश्चित. मग विरुद्धार्थीमध्ये दिलं होतं व्हॅग्यू, पहिला ऑप्शन होता व्हॅग्यू, VAGUV, व्हॅग्यू. दुसरा होता इन बेंडिंग. बघा बरं, मला या सगळ्या शब्दांचे अर्थ मुद्दाम पाहिजे मला. इन बेंडिंग, कारण की कधी काय कुठे पॅसेज प्यारा कुठे आम्हाला शब्द येतात ना, आम्हाला त्या ठिकाणी उत्तर देता आले पाहिजे. त्याच्यानंतर ब्लंट, काय ब्लंट, ब्लंट झालाय ना आपला, ब्लंट म्हणजे बोथड वगैरे असतो तो. आणि शालो, शालो हा शब्दही तुम्हाला महत्वाचा आहे. शालो म्हणजे उथळ वगैरे असं वरवरचा. आता या ठिकाणी तुम्हाला जो दिला होता डेफिनाइटचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो व्हॅग्यू आहे. व्हॅग्यू म्हणजे काय? धुसर, अंधुक आणि निश्चितपणे दिसणार ते या ठिकाणी आहे. पुढचा शब्द तुमच्यासाठी आहे आणि तो सोपा आहे तुलनात्मक. रिजिड नावाचा शब्द आहे, त्याच्या ऑप्शनकडे आपण बघूया. रिजिड म्हणजे सगळ्यांना माहिती काय? रिजिड म्हणजे काय? ताठरपणा जो असतो तो. मग त्याच्या विरुद्धार्थीमध्ये स्टीप होता. स्टीप, बघा स्टीप म्हणजे काय, किती जणांना माहिती आहे स्टीपचा अर्थ? स्टीप होता. त्याच्यानंतर अनयेल्डिंग होता. अनयेल्डिंग बघा बरं, शब्द भारी आहे, अनयेल्डिंग.
अनयिल्डिंग, अनयिल्डिंग. त्याच्यानंतर फ्लेक्झिबल, फ्लेक्झिबल. आता बघा इथे जे हा स्टीप आहे ना, स्टीप म्हणजे रिजिड, समानार्थी येतो. अनयिल्डिंग म्हणजे एखादा न झुकणारा, कुणासमोर हार न मानणारा, तो अनयिल्डिंग आहे. आणि इथे रिजिडचा विरुद्धार्थी जो आहे ना तो फ्लेक्झिबल आहे. रिजिडचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो फ्लेक्झिबल आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. चला, जमतंय, जमलं पाहिजे, जमवायचंच आहे. आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आपल्याला इंग्लिशमध्ये. ज्यांना पुढे STI बनायचंय, PSI बनायचंय, राज्यसेवा मेन्स क्रॅक करायची ना, त्यांना इंग्लिश लागतंच. राज्यसेवेला तिकडे आता पुढच्या वर्षीपासून काय येत आहे, लेखन येत आहे. लेखन म्हणजे रायटिंगमध्ये तुम्हाला तिकडे निबंध लिहायचे इंग्लिशमधले. ज्याच्याकडे व्होकॅब्युलरी ना तो आपोआप राजा बनणार आहे. मग बरेच जण वेळेवर घोकंपट्टीचा कार्यक्रम करतात, ते नाही चालणार. आता पुढे रिजिडच्या पुढचा शब्द तुमच्या समोर आहे तो म्हणजे नोबल. नोबल सगळ्यांना माहिती ना, एखादा पर्सनला आपण म्हणतो हा नोबल पर्सन आहे. बघा नोबल म्हणजे कसा, चांगला, थोर. मग त्याच्यामध्ये इन नोबल नावाचा एक ऑप्शन होता, एक तर चुकीचा दिला होता, पण ज्याचे काहीतरी अर्थ निघतात असे मी सांगतो. इन नोबल म्हणजे माहिती आहे तुम्हाला. एक होता इग्नोबल, बघा बरं हा याचा विरुद्धार्थी शब्द फसवणार आहे इग्नोबल. आणि तिसरा होता इनोबल. नोबलचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे काय. आता प्रत्येकाला अर्थ आहे, प्रत्येक शब्दाला अर्थ. एक डिसनोबल दिला होता, डिसनोबलला म्हणजे त्याचा काही अर्थच बनत नाही. त्याच्यात पहिला जो होता इनोबल म्हणजे काय, उदात्त, उदात्तपणा जो म्हणतो ना आम्ही एखाद्याचा, मोकळेपणा वगैरे, तो त्याला इनोबल असं म्हटलं जातं. पुढे इग्नोबल म्हणजे काय माहिती, एखादा ज्याला आम्ही टाळतो वगैरे, लहान किंवा कनिष्ठ वगैरे म्हणतो तो. आणि इननोबल म्हणजे निर्दोष, इनोबल म्हणजे निर्दोष. आता इथे हे उच्च थोर लोकांसाठी नोबल वापरतो आणि त्याचा विरुद्धार्थी इगनोबल आहे. इगा हा फसवणार आहे. किती जणांना या प्रश्नाचं उत्तर येत होतं, बरेच जण इथे फसले असणार आहे. हे दिसायला लय सोपं आहे, हे परीक्षेत गेल्यावर आहे ना, पेपर सोडून घरी आल्यानंतर कळतं की अरे हे अभ्यास केला असता तरच हे जमलं असतं. पुढे अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ग्रामसेवक पुढच्या वर्षीची तयारी करायची आहे, पेसावाल्यांना त्यांची तयारी करायची आहे, तलाठी भरती, पोलीस भरती, सराटी सेवेचे बॅचेस, आरोग्यसेवक, कृषी सेवक, मनपा, महाटीडी सगळ्या बॅचेस आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्या आणि आतापासून अभ्यास सुरू करा. वेळेवर परीक्षा आली रे, जाहिरात आली रे, मग मी अभ्यास करतो, ते नाही चालत, तशांचं काम नाहीये. रिलिजियस सगळे ओळखीचे वाटतायत ना, मला तरी वाटायला लागले, कारण आता माझं कसं जरा रिडिंग रिव्हिजन मी वाढवतोय ना. हा रिलिजियस म्हणजे काय, आता तुमच्यातले जे अभ्यासू मित्र आहेत त्यांना हे निश्चितपणे सोपं वाटणार आहे. म्हणजे एक वाक्य दिलं होतं, she was religious lady but her son was.
बघा, इंटरेस्टिंग आहे. आता पिओस हा एक ऑप्शन होता या ठिकाणी बघा, पिओस, PIOUS. दुसरा होता अन अथेस्ट, अन अथेइस्ट बघा. तिसरा होता अनरिलिजियस, अनरिलिजियस, अनरिलिजियस. आणि चौथा ऑप्शन होता फिलॉसॉफर. प्रत्येकाचा अर्थ तुम्हाला माहित असला पाहिजे, फिलॉसॉफर. चला, आणि स्पेलिंगकडे सुद्धा लक्ष द्या. प्रत्येक शब्द महत्वाचा आहे, कधी कोणताही शब्द विचारला जाईल. ज्यांना माहित नाही त्यांनी नोट डाऊन करा, लिहायला शिका. बघा, जे म्हणतात ना मला लक्षात राहत नाही, आता मला बऱ्याच जणांचे मेसेज येतात, माझ्या लक्षात राहत नाही, मी काय करू? मी म्हणतो तुम्ही नोट्स काढा, लिहायला शिका. तुम्ही लिहितात ना तेव्हा तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं असतं, पूर्ण लक्ष तुमचं इकडेच असतं. फक्त ऐकतायत ना तेव्हा तुमच्या डोक्यात दुसरं काहीतरी येऊ शकतं. पण तुम्ही जेव्हा लिहायला घेतात ना, तुम्हाला बघून लिहायचं ना, तुमचं मेंदू पूर्ण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट आहे. नोट्स काढण्याचे फायदे ते आहे. ज्यांच्या लक्षात राहत नाही, जी वारंवार विसरून जातात, त्यांनी लिहायला शिका. होऊ द्या वह्या खर्च थोडे, ते हलके पेजेस आणा, ते भेटतात ना कमी खर्चामध्ये, फार मोठे असे पेजेस भेटतात, ते आणायचो आम्ही आणि त्याच्यामध्ये लिहायचो. मग बघा, पायस म्हणजे काय? धार्मिक म्हणतो आपण याला. हा धार्मिक साठीचा शब्द आहे. धार्मिक साठीचा म्हणजे थोडक्यात रिलिजियसला समानार्थी शब्द आहे हा, समानार्थी. आथेस्ट म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नास्तिक, थेइस्ट विरुद्धार्थी अथेइस्ट. त्याच्यानंतर रिलिजियसचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना, तो येतो अनरिलिजियस. अनरिलिजियस. मला उत्तर द्या रे बाबा, उत्तर द्या. तुम्ही कमेंट्स करत नाही की मला कमेंट दिसत नाहीये. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना केलंय मी, योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहे, आता मला उत्तर पाहिजे. रिलिजियस फिलॉसॉफर म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, तत्वज्ञानी म्हणतो आपण. पुढे जातोय. आमचा प्रॉब्लेम काय, आम्ही इंग्लिशकडे दुर्लक्ष करतो आणि बऱ्याच जणांचे रिझल्ट, माझे स्वतःचे 2 PSIचे निकाल आहे ना, 2-4 2-4 मार्काने फक्त इंग्रजीमुळे गेले, फक्त इंग्रजी. मी दुर्लक्ष करायचो, नाही करायचो अभ्यास, असं वाटायचं अरे हे अवघड आहे, हे मी बाजूला ठेवतो, ओके. पण त्याच्यामुळे रिझल्ट गेले. नंतर मग सुधारलो, म्हटलं हे करावं लागेल. नंतर मग STIला ते इंग्लिशमध्ये चांगले मार्क्स घेतले म्हणून माझा रिझल्ट आला. हे बघा, मराठी सगळेच करतात, ते सगळ्यांना जमतं. GK सगळ्यांना सोपं वाटतं, चालू घडामोडी, भूगोल, इतिहास लय भारी वाटतं सगळ्यांना वाचायला, पण रिझल्ट तिथे नसतो. रिझल्ट इंग्लिशमध्ये तुमचा असतो, हे लक्षात ठेवा आणि ते महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. डिफिडंट, सॉरी, डिफिडंट म्हणजे काय? 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डिफिडंट, डिफिडंट ऑप्शन काय काय होते बघा. पहिला ऑप्शन इंडोलंट, आपली असेल इंडोलंट. इंडोलंटचा अर्थ माहिती आहे, माहित पाहिजे, आलेला आहे हा शब्द सुद्धा. दुसरा आहे कॉन्फिडंट, बघा कॉन्फिडंट. तिसरा शब्द आहे डिफिकल्ट, डिफिकल्ट.
डिफिकल्ट हा काही घेण्याची गरजही नव्हती, पण चला. आणि चौथा आहे डिस्गस्टिंग. बघा बरं, मला प्रत्येक शब्दाचा अर्थ पाहिजे. डिस्गस्टिंग काय दिलं? डिफिडंट म्हणजे काय? डिफिडंट म्हणजे काय? मुद्दा महत्वाचा आहे. एखाद्याकडे कॉन्फिडन्सच नाहीये, तो जो कॉन्फिडन्स नसलेला, न्यूनगंड असलेला व्यक्ती जो आहे का तो डिफिडंट आहे. आणि मग त्याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला कळेल की कॉन्फिडंट, आत्मविश्वासाने भरलेला आहे. इंडोलंट म्हणजे आळशी आहे, हा विषय वेगळा आहे. इंडोलंट म्हणजे आळशी याचा विषय वेगळा आहे. डिफिकल्ट म्हणजे कठीण आहे. डिस्गस्टिंग जे आहे हा शब्द आमच्यासाठी महत्वाचा आहे. डिस्गस्टिंग म्हणजे एखाद्याबद्दल आम्हाला तिरस्कार आहे, घृणा आहे, त्यास आम्ही डिस्गस्टिंग असं म्हणतोय. लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. झील, बघा झील म्हणजे काय? शब्द भारी आहे, विचारलेला सुद्धा आहे. झील याच्या आधी आलेला शब्द आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. झील या शब्दाचा अर्थ तुम्हाला वाक्य दिलं होतं, she is working with zeal, she is working with zeal. आणि मग ऑप्शन मध्ये होतं एन्थुझियाझम. बघा या शब्दाचा अर्थ एन्थुझियाझम, स्पेलिंगकडे लक्ष द्या, काय अर्थ होतो? समानार्थी आहे, झीलचा समानार्थी शब्द एन्थुझियाझम. थोडंसं तुम्हाला आयडिया येईल एन्थुझियाझम. त्याच्यानंतर जॉय, दुसरा ऑप्शन जॉय. तिसरा option reluctance, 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 okay. आणि चौथा ऑप्शन जो होता तो होता अपॅथी, अपॅथी. झील म्हणजे ना एखादा उत्साही असतो, असा एकदम ऍक्टिव्ह असतो ना, जोशमध्ये असतो ना, त्याला आम्ही एन्थुझियाझम असं म्हणतोय किंवा त्याला आम्ही झील असं म्हणतो आहे. जॉय म्हणजे आनंद आहे, रिलक्टंट म्हणजे नाराज असलेला आहे, आणि त्याच्यानंतर अपॅथी जे आहे ना, उत्साही नाहीये, निराश असलेला आहे, नर्वस आहे. समान विरुद्धार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आहे, कामाचा आहे आणि महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. डिस्पॅरिटी, बघा डिस्पॅरिटी, DISPARITY, disparity म्हणजे काय? आधी अर्थ कळायला पाहिजे, नंतर मग पुढे आपोआप तुमचं काम सोपं होत जातं. वाक्य दिलं होतं, the growing disparity among the several states has been subject of discussion for the politician in India. The growing disparity, disparity वाढतीये, वाढणारी डिस्पॅरिटी असं म्हटलं होतं, डिस्पॅरिटी. आणि मग ब्रदरहुड नावाचा एक पहिला ऑप्शन होता. ब्रदरहुड शब्द ऐकला असणार तुम्ही. ब्रदरहुड म्हणजे काय? पहिल्या या शब्दाचा अर्थ मला सांगायचा आहे. डायव्हर्सिटी सोपा आहे, डायव्हर्सिटी बघा. त्याच्यानंतर आहे इक्वॅलिटी, इक्वॅलिटी, इक्वॅलिटी म्हणजे काय? आणि त्याच्यानंतर आहे फ्रॅटर्निटी.
फ्रॅटर्निटी. चलो, डिस्पॅरिटीचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे, उत्तर आलं पाहिजे. डिस्पॅरिटी म्हणजे जी विषमता आहे ना, दर्जा वगैरे, तिची संधीची समानता म्हणतो का आपण, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे डिस्पॅरिटी. आणि ते आपल्या संविधानामध्ये, सरनाम्यामध्ये त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे इक्वॅलिटी. मग ब्रदरहुड म्हणजे काय? बंधुता. डायव्हर्सिटी म्हणजे काय? विविधता. आणि हे जे फ्रॅटर्निटी आहे ते म्हणजे सुद्धा बंधुता, बंधुभाव म्हणतो आपण, एकमेकांबद्दल आदर असणारे हे शब्द आहे. इक्वॅलिटी, डिस्पॅरिटीचा विरुद्धार्थी शब्द हे लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. मी पुढे जातोय. गिल्टी, आपण म्हणतो ना मला गिल्टी फील होतं बाबा, एखादी गोष्ट चुकीची घडली, काहीतरी चुकलं आपल्याकडून, आपल्याला गिल्टी फील होतं. मग गिल्टी असणं म्हणजे काय? अपराधीपणाची भावना असणे. विरुद्धार्थीमध्ये होतं इनोसंट. इनोसंट, एखाद्या व्यक्तीबद्दल आपण म्हणतो तू फार इनोसंट आहे. दुसरा ऑप्शन होता प्युअर, तिसरा होता एनर्जेटिक. एनर्जेटिक म्हणजे माहिती, उत्साही. आणि चौथा होता व्हर्च्युअस. व्हर्च्युअस म्हणजे काय बघा, शब्द भारी. व्हर्च्यू माहिती ना, व्हर्च्यू म्हणजे मूल्य, आणि ते व्हर्च्युअस, व्हर्च्युअस जो आहे नीतिमत्ता असलेला व्यक्ती, तो व्हर्च्युअस आहे. गिल्टी फील होणं, अपराधीपणाची भावना, आणि एखादा म्हणतो मी इनोसंट आहे, मी निरापराधी आहे. विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवा, विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. हेवी, बघा हेवी, हेवी म्हणजे काय? जड. The bag is very heavy. सोपा शब्द विरुद्धार्थीमध्ये लाईट होतं, डार्क होतं, सॉफ्ट होतं, वीक होतं. हेवी असेल, हेवीचा विरुद्धार्थी डार्क हा शब्द आहे. मी पुढे जातोय. सोपे असतात काही, तुम्हाला 10-20% प्रश्न सोपे असतात. कोर्स आलेला आहे, COARSE. कोर्सचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? प्रश्न येणार आहे. मग याच्यात एक कोर्स दिला होता तो आपला COURSE, आपण जे कोर्सेस बॅचेस चालवतो तो. ऑब्स्क्युअर दिला होता, ऑब्स्क्युअर आपण घेतला मला वाटतं. ऑब्स्क्युअर म्हणजे अंधार वगैरे, अंधुकपणा, त्यासाठी तो शब्द वापरतो आपण. कल्चर दिला होता, कल्चर, कल्चर बघा कल्चर. आणि त्याच्यानंतर वर्स दिला होता, वाईट. बघा कोर्स, कोर्स म्हणजे काय? जंगली वगैरे म्हणतो ना आम्ही, सुसंस्कृत नसलेला, असंस्कृत. मग त्याचा विरुद्धार्थी कल्चर्ड येतो. कोर्सचा विरुद्धार्थी शब्द काय येतो? कल्चर्ड येतो, लक्षात ठेवायचा आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे अफ्लुएन्स. बघा अफ्लुएन्सचा विरुद्धार्थी शब्द AFFLUENCE. अफ्लुएन्सचा विरुद्धार्थी शब्द काय? अफ्लुएन्स म्हणजे काय? आधी त्या प्रश्नाचं मला उत्तर द्या. अफ्लुएन्स प्रश्न चांगला आहे. विरुद्धार्थी मध्ये दिला होता इन्फ्लुएन्स. बघा इन्फ्लुएन्स, इन्फ्लुएन्स. त्याच्यानंतर दिला होता पॉवर्टी, विरुद्धार्थी पॉवर्टी. त्याच्यानंतर दिला होता इनडिफरन्स. इनडिफरन्स बघा, हा डिफरन्स आपण आत्ता बघितला आहे, इनडिफरन्स, इनडिफरन्स. आणि पुढे होता रिचेस. रिचेस म्हणजे आपल्याला माहिती आहे संपत्तीवान, धनवान. अफ्लुएन्स म्हणजे काय? इथे हा जो रिचेस दिलाय का, हा अफ्लुएन्सचा खरं म्हणजे समानार्थी शब्द आहे. मग आपला समानार्थी जर रिच असेल, रिचचा विरुद्धार्थी कोणता आहे आम्हाला माहिती आहे. चला, संकेत मुंडे भाऊ म्हणतायत की सर कालचा पेपर तुमच्या लेक्चरमुळे कालच्या पेपरला खूप मदत झाली. चला धन्यवाद. खूप साऱ्या जणांचे मेसेज आहेत, काही जणांना रिप्लाय देणं होत नाही, काहींना देतोय, माफी असावी. जे प्रामाणिक विद्यार्थी आहे ना त्यांना फायदा होतोय, त्यांचे स्कोरही चांगले येणार आणि ते सिलेक्ट होणार. बघा काय होतं, जे 100 मुलं अभ्यास करत असतात ना, या 100 मधले सिलेक्शन होणारे फक्त 2च असतात. आपल्याकडे येणं महत्वाचे, तुम्ही त्या 2 मध्ये येण्याचा प्रयत्न करायचा. अमृताताई म्हटले की मुलं जरा कमी दिसत आहेत, बरोबर आहे. आपल्याकडे बॅचेसला समजा 1000 मुलं आहे, 1000 मधले 50च मुलं डेली लाईव्ह लेक्चर करतायत. किती? 50च सरासरी ॲव्हरेज, कधी 100, कधी 25, कधी 150, कधी 80, 50 डेली करतायत. या 50 मध्ये सिरियस किती असणार तो विषय, मग ती काही बदलत राहतं, पण एक ॲव्हरेज 50 ते 100 असे असतात. समजा हे सांगतो मला, जनरल गोष्टी सांगतोय, ते सक्सेस होणारे असतात, कोणी या परीक्षेत कोणी त्या परीक्षेत. त्याच्यामुळे आपण त्या 2% 1% कसं येऊ हे बघावं लागेल. लोक आता एखादा असं नाही का की मी रिडिंगमध्ये गेलो आणि सगळे झोपले किंवा दुपारच्या वेळेस सगळे झोपा काढतायत मग मी झोपायचं का? अजिबात नाही. आपल्या इतरांपेक्षा पुढे जायचं ना, आपण वेगळं. आता मी म्हटलो सध्या परीक्षा जवळ नाहीये, पोलीस भरती आता तिचं अजून लेखी पुढे आहे, ग्रामसेवक भरती झाली, आरोग्य सेवक झाली, आता पोरं व्हिडिओ बघायला कोणी नसणार आहे, मग मी माझे लेक्चर बंद करतो, कंबाईनची एक्झाम आली की नंतर मग सुरू करेल, नंतर मॉब येतो. तसं नाही, आपला कार्यक्रम चालू ठेवायचा. फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा. तुम्हाला तुम्ही विचार नाही करत का याच्यापेक्षा जास्त देतो देव. ओके, ते लक्षात ठेवायचं. कधी आपण फळाची अपेक्षा करायचीच नाही. म्हणजे मी माझ्या बाबतीत काय फळाची अपेक्षा म्हणजे किती मुलं लाईव्ह येत आहेत, किती मुलं बघतायत, किती व्ह्यूज भेटतायत हे बघायचं नाही. मला आनंद भेटतोय शिकवण्यामध्ये, मला नॉलेज माझं वाढतंय, तुमचं वाढवण्यामध्ये आनंद भेटतोय. मला एक मुलगा जरी असला तरी मी शिकवतो. मी फिजिकलच्या क्लासला एक एक पोरांना शिकवलेलं आहे. म्हणजे फिजिकली जेव्हा क्लास होते आमचे, मग ते एकचे 100ही झाले, कधी 500ही झाले, कधी 10ही झाले, चालू राहतं. सोडायचं नाही, सोडायचं नाही. अनुभवातून शिकलेलो आहे. ऑथेंटिक म्हणजे काय? ऑथेंटिक खात्रीशीर. ऑथेंटिक शब्द महत्वाचा आहे, कामाचा आहे. ऑथेंटिक खात्रीशीर. विरुद्धार्थी होता व्रेच. बघा पहिला शब्द दिला होता व्रेच. व्रेच म्हणजे काय हो? बघा बरं का, हे नवीन शब्द आहे ना, नोट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. अनफेथफुल दुसरा होता, अनफेथफुल, अनफेथफुल. तिसरा होता हार्मफुल, तिसरा हार्मफुल आणि चौथा अनरिअल. तुम्हाला विरुद्धार्थी ओळखायचा आहे. ऑथेंटिक म्हणजे काय? खरा खुरा. रिअल याचा विरुद्धार्थी अनरिअल होऊन जातो. हार्मफुल म्हणजे धोकादायक. काय? हार्मफुल म्हणजे धोकादायक. अनफेथफुल, फेथ म्हणजे विश्वास, अनफेथफुल म्हणजे अविश्वासू. आणि व्रेच म्हणजे निकृष्ट दर्जाचं, चांगलं नसलेलं, घाणेरड्या क्वालिटीचं, त्यासाठी व्रेच हा शब्द वापरला जातो, लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. आणि मी काय केलं नाही का, तुम्हाला लय बोर करायचं नाही, तुमच्या डोक्याच्या वरून जाऊ द्यायचं नाही. आपण 20 प्रश्न एक PDF बनवतोय मी, PPT. 20 प्रश्नामध्ये त्याचे 4 ऑप्शन आहे. ओके, 20 चौक 80, एक 70-80 शब्द तुम्हाला नवीन माहीत होतील दररोजच्या लेक्चरमधून. किती? 25-30 मिनिटाच्या. असा माझा प्लॅन आहे. एक डेलीचे 70-80, अरे 50 जरी झाले, डेली 50 शब्द जरी तुम्हाला माहीत झाले तरी तुमचा फायदा किती होतो माहिती आहे का? तुम्ही जर डेलीचं एक लेक्चर बघितलं, 30 दिवस जर लेक्चर केले, 3 5 15, 1500 शब्द तुमचे एका महिन्यात होत आहे. तुम्ही जर 3 महिने लेक्चर केले तर 4500 शब्द तुमचे होणार आहे. म्हणजे काही जणांना वाटत असेल की याच्यातून काय एवढं मला फरक पडणार आहे, लई फरक पडणार आहे. आणि तो पाडून दाखवणार मी. जे आपले लेक्चर करताय डेली, ते 2 वर्षांनी असं नाव घेणार की यस, यांच्यामुळे मी इंग्रजी शिकलो. लय तज्ञ नाही मास्तर, पण मास्तर सातत्याने पुढे घेऊन जाणार आहे. आणि मला वाटतं सध्या तेच महत्वाचं आहे. इम्पॉजिट होतं, ऑपोजिट होता, एक्सपोजिट होता आणि विड्रॉ होता. डिपॉझिटचा विरुद्धार्थी शब्द काय? विथड्रॉ. विड्रॉ, काढणे म्हणतो ना आपण, तो लक्षात ठेवायचा आहे. पुढे मी जातोय. फॉर्मर, फॉर्मर कोणाला माहित नाही बरं? शेतकऱ्याचा फॉर्मर वेगळा. हा फॉर्मर हा महत्वाचा आहे. Latter, later, before, last. Former म्हणजे आधीचा, फॉर्मर म्हणजे आधीचा, आणि मग लॅटर म्हणजे नंतरचा. तो लॅटर LATTER हा लॅटर आहे, नंतरच्यासाठी आम्ही वापरतो तो लॅटर आहे. पुढे मी जातोय. पुढचा शब्द तुमच्यासाठी आहे, आलेले सगळे ओमनस, ओमिनस. ओमिनस म्हणजे काय? विरुद्धार्थीमध्ये होतं फायनल, टर्मिनेटिंग, ऑस्पिशियस, ब्लेस. फायनलचा अर्थ सगळ्यांना माहिती. शेवटचा टर्मिनेटिंग म्हणजे एखादा संपणारा, टर्मिनेटिंग. ऑस्पिशियस बघा, ऑस्पिशियस, ऑस्पिशियस. ओमिनसचा विरुद्धार्थी शब्द येतो ऑस्पिशियस. ओमिनस म्हणजे अपशकुनी वगैरे वाईट, आणि ऑस्पिशियस म्हणजे शुभ शकुनी असं त्या ठिकाणी आपण म्हणतोय. लक्षात ठेवण्यासारखा हा शब्द आहे. याच्यामध्ये तुम्हाला ब्लेस दिला होता बाई, ब्लेस म्हणजे आपण असं वरदान वगैरे दिला म्हणतो ना.
तो. मित्रांनो, अशा पद्धतीने abhyas katta ॲप आहे. स्टेट बोर्ड सोबत आपण इंग्लिशचा स्वतंत्र कोर्स सुद्धा या ठिकाणी चालवतोय. स्वतंत्र बॅच आहे, ज्यांना फक्त इंग्लिश करायचं, ज्यांना मराठी करायचं, जीके करायचं, अंकगणित, बुद्धिमत्ता, राज्यसेवा, कंबाईन, सगळ्या बॅचेस आणि सगळे कोर्सेस या ठिकाणी अवेलेबल आहे. abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. आपण दररोज भेटूया, दररोज थोडं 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 पुढे जात राहूया. थांबतोय, धन्यवाद.